आपल्याला प्राण्यांमधून बाहेर काढून माणूसपणाकडनं आणणारी सगळ्यात मोठी गोष्ट जर माणसानं कुठली शोधली असेल तर ती भाषा आहे. जगभरच्या सगळ्या भाषा गोड आहेत हो. जे जे माणसांमध्ये संवादाचं आहे ना, जो संवाद घडवून देतं आणि माणसाच्या उप विकासाला उपयोगी पडतं ते ते गोडच असतं हो. आणि भाषा ही गोष्ट जागतिक मालकीची आहे. कुठलीही भाषा असो, आपली Marathi सुद्धा ही जगभराच्या मालकीची आहे. सभ्य भाषा कुठली, असभ्य कुठली, हे कोणी ठरवलं? कुठल्या गावाची भाषा शुद्ध अशुद्ध, मुळात भाषेला शुद्ध अशुद्ध काही नसतं. भाषा ही मूलतः दोन माणसांमधल्या संवादासाठी उपयोगी पडलेली गोष्ट आहे. भाषेच्या जीवावर हे सगळं जग उभं राहिलं. आज लक्षात घ्या, भाषा नावाचं माध्यम सापडलं नसतं ना तर आपण आजही प्राणीच असतो. आपल्याला प्राण्यांमधून बाहेर काढून माणूसपणाकडनं आणणारी सगळ्यात मोठी गोष्ट जर माणसानं कुठली शोधली असेल तर ती भाषा आहे. आणि जगभरच्या त्या अर्थानं भाषा एक समान दर्जाच्या आहेत. खूप लोक काळजी करतात की ही भाषा मरते, ती भाषा मरते. मला वाटतं मरू द्यावी. याचं खरं कारण आत्ता या जगभरात भाषा संवादाला भाषा खूप उपलब्ध आहेत. माणूस माणसांच्या गरजा जाणून घेण्यासाठी आणि मानवजातीचा पुढचा विकास होण्यासाठी भाषा वापरतो. तर कुठल्याही भाषेच्या मरणावर माणसाच्या जगण्याचा विकास आणि माणसा माणसांमधला संवाद थांबलेला नाही.
न्यूनगंड पण काही मुला मुलींना वाटतो जेव्हा ते शहरात येतात.
नाही, मग हा त्यांचा बालिशपणा आहे. खरं तर त्यांना काय म्हणायचं हे जेव्हा दुसऱ्याला कळतं मूलभूत गरजांच्या संदर्भात, आणि तर मला वाटतं प्रश्न येतच नाही. त्यांना जर तो न्यूनगंड आला असेल तर तो भाषा पुन्हा भेदाचाच खेळ आहे. आता आपल्याकडे दिल्लीवरनं मुलगी आली झारखंडमधून, ती वेगळ्याच भाषेत बोलते, तिचं नाव आहे खुशबू. तिला मी साहित्य परिषद दाखवायला नेली तर ती म्हणाली परिषद. तर म्हटलं खुशबू, तर ती एकदम खुशबू नाही सर, खुशबू. तर म्हटलं मग परिषद को परिषद कहो, परिषद क्या है? पण तो गोडवा आहेच आहे तिच्या परिषद म्हणण्यात. तर त्या गोड, जगभरच्या सगळ्या भाषा गोड आहेत हो. जे जे माणसांमध्ये संवादाचं आहे ना, जो संवाद घडवून देतं आणि माणसाच्या उप विकासाला उपयोगी पडतं ते ते गोडच असतं हो. त्यामुळे कुठल्या भाषेचा कधी द्वेष करू नये.
कुठल्याही भाषेनं, आणि फार माया बाळगण्याचंही कारण नाही. तुमचा दुसऱ्या माणसाशी संवाद होतोय ना, खूप झालं. मग कुठल्या भाषेत त्याला काय अर्थ राहतो? तुम्ही तोडकं मोडकं बोला, अर्धवट बोला, कसंही बोला, बोला पण हा. आणि संकोच बाळगण्याचं, न्यूनगंड बाळगण्याचं काय तेव्हा? न्यूनगंड बाळगत असाल तर तुमच्या डोक्यात भेद आहेत, हे आपल्यापेक्षा वेगळे आहेत म्हणून आणि आपण यांच्यापेक्षा वेगळे आहोत म्हणून. हां, आणि भाषा ही गोष्ट जागतिक मालकीची आहे. कुठलीही भाषा असो, आपली Marathi सुद्धा ही जगभराच्या मालकीची आहे, ती आमची भाषा आहे वगैरे असा तोरा मिरवत बसू नये. आणि भाषेची आंदोलनं चालवायची असतील तर भाषेचा विकास करू शकता तुम्ही अतिशय पद्धतशीरपणे, क्रियाकलाप आखून, आखण्या करून, नियोजन आयोजन करून भाषा टिकवण्याची व्यवस्था करू शकता, भाषा वाढवू शकता. वाढवायला कोणी हरकत घेतली आहे? तुम्ही वाढवा, पण भाषेसाठी भांडण हा अतिशयच द्वेषाचा आणि भेदाचा खेळ आहे. पण मुळात भाषेत असभ्य आणि सभ्य काहीच नसतं. भाषा भाषा असते. तुम्ही ज्या ज्या तथाकथित असभ्य शब्द म्हणवता ते तुमचे पूर्वजच होते ना तयार करणारे. भाषा तयार करणारे मूर्ख होते का ज्यांनी ते शब्द जन्माला घातले? शब्द जन्माला का घातले तर मगाशी म्हणालो तसं की या जगातल्या प्रत्येक गोष्टीला नाव असलं पाहिजे, म्हणजे ओळखू येते गोष्ट, वस्तू, गोष्ट. तसंच आहे भाषेचं पण. हा, आणि मग सभ्य भाषा कुठली, असभ्य कुठली, हे कोणी ठरवलं? हा, मग आपले पूर्वज जे भाषा तयार करत होते आणि त्यात सगळेच्या सगळे शब्द तयार करत होते, असभ्य कसे असतील? हा, भाषा वापरण्याची शैली आणि कला असते. कुठं उभे आहात, काय बोलायचंय आणि कसं पुढ पुढच्याला संवाद व्हायचा. म्हणजे याच्यात गंमत अशी असते की तुम्ही दुसऱ्याला सम समजावून सांगणं हे भाषेचं महत्त्वाचं काम आहे. तर त्यात मग शब्द कुठले वापरायचे याची कलाकुसर वापरा. काही शब्द लोकांना आवडणार नाहीत तर ते टाळता आले तर बघायला काहीच हरकत नाही. पण ती अट आणि नियम आहे असंच व्हायला पाहिजे असं नाहीये मला वाटतं. हा, उदाहरणार्थ आपल्याकडे शिव्यांबद्दल बोललं जातं. मग शिव्या पैदा करणारे लोक जे होते ते काय मूर्ख होते काय? शिव्या ज्यांनी जन्माला घातल्या त्या, तर शिव्या असणं हे सुद्धा महत्वाचं आहे. पण शिव्या देण्याचा वापर काय होतं, कोणाला दुखावतोय का आपण, तर ते नैतिकतेत नाही बसत. की आपल्यामुळं कोणाला त्रास नाही व्हायला पाहिजे ही जर नैतिकतेची व्याख्या असेल आणि शिवीनं माणूस दुखावत असेल तर मग शिवी नाही वापरली पाहिजे असं मला वाटतं भाषेच्या बाजूनं.